जीवनात ही घडी अशीच राहू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे. प्रीतीच्या फुलावरी वसंत नाचू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, जीवनातले काही क्षण ते असेच पुन्हा पुन्हा अनुभवास मिळावे किंवा जे एक सुखद क्षण आहे ना ते कायमस्वरूपी असेच राहावे असं वाटतं ना, मग त्याच्यासाठी ठाम विश्वास हवा. म्हणजे आपला आपल्यावर आत्मविश्वास असेल तर कोणतीही गोष्ट सहज अगदी साध्य होत असते. पण तो आत्मविश्वास आपला बळकट हवा. आत्मविश्वास आपला ठाम असेल तर कोणतंही कार्य करण्याची आपली तयारी असते आणि आत्मविश्वासाने आपण आपलं सुख खेचून आणू शकतो. आपण आपलं आयुष्य भरभरून अगदी सुखाने जगू शकतो. पण त्याच्यासाठी आत्मविश्वास ठाम हवा ना. जर आत्मविश्वास असेल तर आपण सहज सर्व गोष्टी अगदी साध्य करू शकतो. इथं साध्य करता येत नाही या युगात असं काहीच नाही. आत्मविश्वास जर बळकट असेल तर मोठमोठे डोंगरही आपण पार करू शकतो. मग इथं वयाची कोणतीच मर्यादा राहत नाही. आत्मविश्वास असेल तर वयाची मर्यादासुद्धा इथं विसरली जाते, वयाचं भानसुद्धा राहत नाही. आणि मग हाच आत्मविश्वास आपणाला बळकट करत असतो, अगदी ठाम असा बनवत असतो. पहा ना, इथं मला एक छोटीशी गोष्ट सांगाय वाटते. एक मुलगा नेहमीच आपल्या आजोळी जायचा आणि आजोळी जात असताना तो आपल्या वडिलांसोबत जायचा आणि आजोळी जात असताना वडिलांना नेहमी विचारायचा, जाताना गाडीतून बाहेर दिसणारं दृश्य होतं ना, त्या दृश्याबद्दल तो नेहमी विचारायचा. मग ही झाडं अशीच का पळतात, असं वाटत आहे की झाडं पळत आहेत, इतर गाड्या पळत आहेत, किंवा आपली गाडी चालू असताना झाडं तर स्थिर आहेत, पण मग झाडं पळत आहेत अशी का वाटत आहे? म्हणजे असे असंख्य प्रश्न हा छोटासा मुलगा आपल्या बाबांना विचारायचा आणि सुट्टी छान पद्धतीनं तो एन्जॉय करायचा. मग झाडं, वेली, निसर्ग याचं त्याचं निरीक्षण चालू असायचं. आणि मग काय होतं, ठराविक वर्षानं हाच मुलगा हट्ट करतो, बाबा आता या सुट्टीला मी स्वतःहून एकटा जाणार आहे, तुम्ही माझ्यासोबत यायचं नाही.
बर म्हटले. बाबा आधी म्हणतात, तू अजून लहान आहेस बाळा, आता नको जाऊस, आता मी तुझ्या सोबत येतो, काही वर्षांनी पुन्हा तू एकटा जाऊ शकशील. नाही, तो मुलगा अगदी हट्टालाच पेटतो, कारण प्रत्येक वर्षी जात असतो, त्यामुळे तो छान पद्धतीने एस टीत बसून ते निसर्ग, वेली, झाडं यांचं एन्जॉय करत असतो. म्हणतो नाही, यावर्षी मी स्वतः एकटाच जाणार आहे, कारण त्याला रस्ता माहीत झालेली असते ना, नेहमीचीच एक एस टी त्याला माहीत झालेली असते. आणि मग नेहमी ज्या एस टीने जायचे बाबा ना, त्याच एस टीत मग या मुलाला बसवलं जातं. बाबा म्हणतात बरं ठीक आहे. आणि अशा पद्धतीनं मग बाबा काय करतात, त्याला, त्या मुलाला त्या एस टीमध्ये बसवतात. आणि बसवताना ते काय करतात, एक चिठ्ठी असते लिहिलेली, आणि ही म्हणतात ही चिठ्ठी तुझ्या खिशामध्ये ठेव आणि ज्या वेळेस तुला भीती वाटेल ना त्याच वेळेला ही चिठ्ठी बाहेर काढून तू वाच. बरं म्हटलं. मुलगा छोटासा आज्ञाधारक, तो चिठ्ठी काढतो, चिठ्ठी घेतो आणि खिशात ठेवतो. झालं, एस टीत बसतो, त्याचा प्रवास सुरू होतो. प्रवास सुरू झाल्यानंतर हळूहळू हळूहळू माणसं त्या एस टीत चढायला लागतात आणि एस टीतील माणसं पाहून प्रचंड गर्दी होते आणि माणसं त्या मुलाकडे बघतात आणि माणसं आपल्याकडे एकटक बघत आहेत हे पाहून त्या मुलाच्या मनात एक भीती उत्पन्न होते. एवढ्यात एस टी सुरू होते आणि भीती उत्पन्न झाल्यानंतर तो काय करतो, मुलगा आपल्या खिशातील एक चिठ्ठी काढतो, बाबांनी दिलेली असती ना ती, ती काढतो आणि तो वाचतो. त्या चिठ्ठीवर लिहिलेलं असतं, घाबरू नकोस, मी पुढच्या डब्यामध्ये आहे किंवा पुढच्या गाडीत आहे, असं त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं. तो मुलगा वाचतो चिठ्ठी, त्याच्या मनाला हायस वाटतं की आपले बाबा आपल्यासोबत आहेत, आपले बाबा आपल्या सोबत आहेत असं त्याला वाटतं. आणि मग त्याचा प्रवास हा सुखकर होतो. म्हणजे काय, आत्मविश्वास. बाबांनी सांगितलेलं आहे ना, ती चिठ्ठी वाच, म्हणजे त्याचा एक आत्मविश्वास होता की आपल्यावर, स्वतःवर त्या मुलाचा, की आपले बाबा आपल्यासोबत आहेत. हा आत्मविश्वास चिठ्ठी वाचल्यानंतर त्याचा जागृत होतो. आणि साहजिकच अगदी ते मुलगा अगदी रडवेला झालेला असतो. तो मुलगा चिठ्ठी वाचल्यानंतर त्याच्या मनाला प्रसन्नता येते आणि पुन्हा ते गाडीतून जाणारी झाडं तो पाहू लागतो, निरीक्षण करतो आणि त्या पानांचा, फुलांचा आनंद घेतो. त्याचा प्रवास सुखकर होतो. त्याचा जिथं स्टॉप असतो तिथं तो उतरतो उतरतो आणि अगदी धावत पळत आजीच्या घरी जातो. आणि घरी जाऊन काय सांगतो, बाबा पुढच्या गाडीमध्ये आहेत. म्हणजे त्याचा आत्मविश्वास पहा किती ठाम होता. अजूनही आहे तो, अजूनही सांगतो घरी गेल्यानंतर बाबा आहेत पुढच्या गाडीमध्ये. आजी विचारते, अरे तू एकटाच आलास का?
मी एकटा कुठे आलो आहे? मी एकटा नाही आलेलो, माझ्यासोबत माझे बाबा आहेत, पण ते पुढच्या गाडीत बसलेले आहेत. म्हणजे हाच आत्मविश्वास त्या मुलाला अगदी आनंदी करून सोडतो आणि मग तो एस टीचा प्रवास अतिशय छान पद्धतीनं करतो. म्हणजे पहा ना, आपला आत्मविश्वास जर ठाम असेल, बळकट असेल, तर आपल्याला जगण्याचं निश्चितच बळ येत असतं. मग आत्मविश्वास ठाम असायलाच हवा ना प्रत्येकाचा? हो, अगदी बरोबर आहे. प्रत्येकाचा आत्मविश्वास हा ठामच हवा, तरच आपल्या जगण्याला एक ऊर्जा प्राप्त होत असते. कसे वाटले विचार अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा रहा. जिंदगी प्यार का गीत है, उसे हर दिल को गाना पड़ेगा.